मंडणगड शिरगावमध्ये दोघा बाईकस्वारांमध्ये टक्कर, बाईकस्वार गंभीर जखमी. मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथे राष्ट्रीय महामार्गावर दोन बाईकस्वारांमध्ये जोरदार टक्कर झाली. या अपघातात बाईकस्वार गंभीर जखमी झाला आहे. मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथील हा तिसरा अपघात असून दोन बाईकस्वार हे मंडणगडमधील रहिवासी आहेत. या व्यक्ती मंडणगडचेच असल्याचं समजतंय. यश पाटील गाव सोवेली, मनोज पवार गाव सडे, अक्षय मर्चंडे गाव मंडणगड, प्रथमेश जाधव बोरघर, मुराद अंतुले गाव पेवे यांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. समोरासमोर आल्याने पाचही जणांना गंभीरपणे दुखापत झाल्याचे वृत्त समजतंय. परिसरातील नागरिकांनी धाव घेत तात्काळ अपघातग्रस्तांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुढील उपचारांसाठी मुंबई व डेरवण या ठिकाणी हलवण्यात आले आहे. अन्य लोकांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस राजेंद्र माळी, विनय पाटील, तुकाराम पारधी, पोलीस पाटील अमित बैकर हे करत आहेत.
गतीवर टाकायला लागली.
सगळ्यांना ते पण आहे, त्याला पण.